त्यावर आले आणि त्यांनी मला पाणी बॉटल मागितली. आता म्हटलं गिऱ्हाईक आहे, तर पाणी बॉटल मी त्याला दिली. पाणी बॉटल दिल्यानंतर त्यांनी मला 50 रुपयाची नोट दिली. तर मी 40 रुपये माघारी देण्यासाठी खाली वाकले, तर तेवढ्यात त्यांनी माझ्या गळ्यातला गंठण हिसकून पळून लगेच गाडीवर बसला आणि पळून गेले पांडवगंजच्या साईडला. रुपयाची पाणी बॉटल मागितली आणि 50 रुपये मला दिले त्यांनी, त्यांना पहिल्यांदा कधी. आणि त्यांच्या तोंडाला मास्क लावलेला होता आणि पुढच्यांनी टोपी घातलेली आणि तोंडाला असा साधारणतः 18 ग्रॅम 600 मिली, किंमत साधारणतः 1,70,000 असेल. त्यावर आले आणि त्यांनी मला पाणी बॉटल मागितली. आता म्हटलं गिऱ्हाईक आहे, तर पाणी बॉटल मी त्याला दिली. पाणी बॉटल दिल्यानंतर त्यांनी मला 50 रुपयाची नोट दिली. तर मी 40 रुपये माघारी देण्यासाठी खाली वाकले, तर तेवढ्यात त्यांनी माझ्या गळ्यातला गंठण हिसकून पळून लगेच गाडीवर बसला आणि पळून गेले पांडवगंजच्या साईडला. रुपयाची पाणी बॉटल मागितली आणि 50 रुपये मला दिले त्यांनी, त्यांना पहिल्यांदा कधी. आणि त्यांच्या तोंडाला मास्क लावलेला होता आणि पुढच्यांनी टोपी घातलेली आणि तोंडाला असा साधारणतः 18 ग्रॅम 600 मिली, किंमत साधारणतः 1,70,000 असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.